नेहमीप्रमाणे आजची सकाळही आरव आणि नित्याच्या युद्धाने झाली असली तरी या पूर्ण जगाचा विसर पडून दोन जीव अजूनही शांत एकमेकांच्या मिठीत विसावलेले, गोड अशा घट्ट मिठीत. ह्या क्षणी हे जग जणू त्यांच्यासाठी अस्तित्वात तरी कुठे होतं. नाही ती मिठी रात्रभर सैल झाली होती, नाही त्याने ती सैल होऊ दिली होती. त्याच्या क्वीनची ऑर्डर होती शेवटी, मग ती मिठी सैल होणारच कशी ना. रात्रभर अक्षरशः जखडून झोपलेला तो तिला, जणू तिच्या श्वासांनीच त्याच्या श्वासांना त्याने पूर्ववत ठेवलं होतं. किती सुंदर रात्र होती त्याच्यासाठी आणि त्यापेक्षा सुंदर सकाळ. अशी सुंदर सकाळ त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा आली होती. नाहीतर नेहमी त्या डोळ्यांनी झोप घेतलीच कुठे होती की त्याची सकाळ होईल म्हणायला. सवयीप्रमाणे सियाची हलकी चुळबुळ झाली आणि इथे केव्हाचा उठून तिच्या त्या अद्भुत सौंदर्यात हरवलेला अग्नेय हलका गालात हसला. झोपेत अगदी लहान बाळासारखी गोंडस दिसत होती ती. तिचे ते गुलाबी गाल, डाळिंबी ओठ त्याला किती ते वेड लावत होते. त्या अधरांवरची त्याची इंटेन्स नजर हटता हटत नव्हती, पण तरी स्वतःवर संयम ठेवून फक्त तिला नजरेत भरत होता तो. आज त्याचं मॉर्निंग रुटीन पूर्ण डिस्टर्ब झालेलं, पण त्याला त्याची पर्वा कुठे होती. साहेब तर त्यांच्या या मॉर्निंग ब्युटीतच काटोकाट अडकून गेलेले. इतकं निरागस सौंदर्य आपल्या वाट्याला आलं ह्याचं त्याला आश्चर्य वाटावं की हेवा करावा तेच समजत नव्हतं. तिच्यासारखा सॉफ्ट हार्टेड नव्हता तो, पण तिच्या बाबतीत मात्र त्याचं हार्ट आपोआप सॉफ्ट व्हायचं. तो तिच्याकडे बघत त्याच्या विचारात हरवलाच होता की परत तिची चुळबुळ झाली आणि ती त्याच्याकडे सरकत अजूनच त्याच्या मिठीत शिरली. जणू तिला आता या मिठीशिवाय काही म्हणजे काहीच नको होतं. आणि खरंच ही मिठीच तर जग होतं तिचं. जाना, आज उठायचं नाही आहे का? तिच्या चुळबुळण्यावरून ती बऱ्यापैकी जागी झालीये हे तर त्याला जाणवलं, म्हणून मिठीतल्या त्याच्या या पाखराच्या डोक्यावर हनुवटी टेकवत तो तिच्या केसांना कुरवाळत प्रेमाने विचारतो. प्रेमाने बोलण्यापेक्षा शांततेत बोलायला काही हरकत नाही, कारण साहिबांचा रागच इतका वाढीव आहे म्हटल्यावर त्यांचं हे शांत प्रेम त्या लेकराला परवडायचं कसं ना.
अह, ती त्याच्या मानेत चेहरा घुसळत नकारार्थी मान हलवते. तसा इथे क्षणभरासाठी अडकलेला आग्नेयाचा श्वास त्याने ओठांचा चंबू करून बाहेर सोडला. तिच्या ह्याच चोरट्या स्पर्शांनी तिने रात्रभर त्याला खूप सतावलं होतं. त्याच्या संयमाची तर पार पराकाष्ठा लावलेली त्याने, पण तो स्पर्शही त्याला तिच्यासाठी अजूनच वेडावत होता ना. ओके, तू रेस्ट कर, मी लगेच फ्रेश होऊन येतो. तो तिला मिठीतून बाजूला करायला तिने लगेच तिचा चेहरा मागे करत काहीसं चिडतच त्याच्याकडे पाहिलं. पण तिला असं गोड चिडलेलं बघूनही तो मनातच गालात हसला. एखाद्याने इतक्या गोड रागातही किती ते गोड दिसावं तरी. तिला त्याच्यापासून दूर जायचं नव्हतं हे त्याला समजत होतं, पण सध्या त्याची खूप कामं ऑलरेडी पेंडिंग होती आणि ती तो अजून डिलेही करू शकत नव्हता. जाना, मला अर्जंट ऑफिसला जावं लागेल. काल इथूनच काम केलंय, पण माझ्या साईनसाठी खूप प्रोजेक्ट होल्डवर आहेत. Try to understand. तो तिच्या गालावर हात ठेवून तिच्या नजरेत शांततेत बघतो. पण आता जर इथे आरव आणि आजी असती तर या रावणाचं खरंच दहन केलं असतं. म्हणजे इतक्या वर्षात त्यांच्याशी साधं बोलायलाही त्याच्याकडे कधी टाइम नसतो आणि इथे या मॅडमला चक्क एक्सप्लेन करत आहेत साहेब. खरंच खरंच प्रेमात माणूस बदलतो म्हणतात ते उगीच नाही. सियाशी बोलतानाही त्याच्या आवाजाची टोन अगदीच लो व्हायची. ते बघून तर आरव तर रडलाच असता. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस त्याने अलगद मागे करत तिच्या डोळ्यात पाहिलं, पण मॅडमचं तोंड मात्र आता पूर्ण उतरलं होतं आणि ते मोठाले पाणीदार डोळे मात्र नजरेनेच तक्रार करत होते. का कुणास, पण त्याने नजरेसमोरून कुठेच जाऊ नये असंच तिला वाटत होतं, पण ते शक्य नाही हेही जाणून होती ती. कोणी सामान्य व्यक्ती नव्हता तो, एका भल्या मोठ्या साम्राज्याचा मालक होता. त्याच्या एकेका मिनिटाची किंमतच कितीतरी मिलियन मध्ये होती. अहो, मी पण जॉईन करते ना आजपासून, निदान कंपनीत तरी तो आजूबाजूला असल्याची जाणीव राहील म्हणून तिने इवलूसं तोंड करून आशेने त्याच्याकडे बघितलं. तसं त्याला अगदीच कसं तरीच झालं. त्याच्यासाठी तिच्या जीवाला इतकं तळमळताना बघून अगदीच दाटून आलं त्याला. तिचं असं निस्वार्थ होऊन त्याच्यावर जीव लावणं त्याला कधी नव्हे ते कमजोर करत होतं, पण त्याला त्याच्या भावना एक्सप्रेस करायची सवयच कुठे होती.
नो वे, अजून 2 डेज तरी तू कम्प्लीट रेस्ट करणार आहेस. आफ्टर that ऑफिसचं बघू. त्याने ती हट्टीपणा करायच्या आधीच तिला स्ट्रिक्टली सांगून तो उठून बसला. तशी तीही तोंड पाडून मागे बेडला टेकून बसली. ठीक आहे, मग मी आईला बघून तिथून तशीच घरी जाईन. ती मान खाली घालून हाताची चुळबुळ करत हळू आवाजात बोलली, कारण हे ऐकल्यावर तो चिडेल हे तिला माहीत होतं. म्हणूनच तर तिच्या घशातून आवाज मोठ्याने निघाला नाही ना. पण त्या वेळीला काय माहीत ना, ती मनात जरी बोलली तरी त्याला तिचं वाक्य बरोबर कळायचं. Come again. त्याला क्षणभरासाठी वाटलं त्याने काही चुकीचं ऐकलं. ते आता जावं लागेल ना. ती त्याच्या चेहऱ्यावरचा गोंधळ बघून हिम्मत करून त्याला परत सांगते, What you mean? तिचं असं कोड्यात बोलणं त्याचं डोकं फिरवत असल्याने तो बेडवरून उठून थोडा चिडातच तिच्याकडे पाहतो. ती कुठे जायचं बोलत आहे हेच त्याला समजलं नाही. पण मॅडम आता मान वर करतील तर शपथ ना, कारण त्याचं आकसलेलं कपाळ बघूनच इथे हिची धडधड वाढली होती. Siya, I am talking with you. यावेळी मात्र त्याचा तीक्ष्ण आवाज त्या रूममध्ये घुमताच सियाने घाबरून डोळे मिटले. तिची तिच्या ब्लँकेटवरची पकडही खूप घट्ट झालेली. पण बोलणंही तर गरजेचं होतच ना. अहो, मी असं इथे किती दिवस, म्हणजे आता मी थोडी ठीक आहे तर मी घरी जाते ना. हे असं बरोबर नाही दिसत ना, म्हणून मी म्हंटल. सियाने कसं बसं तिच्या मनातलं बोलून एक नजर त्याच्याकडे पाहिलं, पण त्याच्या नजरेतला तो धगधगणारा राग बघून तिची पुढे बोलायची हिंमतच झाली नाही. त्याच्या घरातले सगळे चांगले असले तरी ती अशी किती दिवस इथे राहणार होती ना, आणि तेही कोणत्या नात्याने. वर तिला तिच्या आईच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठीही बाहेर पडावं तर लागणारच होतं. अग्नेयच्या प्रेमाचा तिला तिच्या स्वार्थासाठी कदापि उपयोग करायचा नव्हता. पण तिचं ऐकून अग्नेयच्या तापलेल्या डोक्यातला प्रेशर कुकर दणाणून शिट्ट्या वाजवत आता फुटायचाच बाकी राहिलेला. मोठे मोठे श्वास घेत आणि त्याचा जबडा घट्ट आवळत तो त्याचा राग कसा कंट्रोल करत होता हे त्याचं त्यालाच माहीत.
तिचे हे सो कॉल्ड विचार तिला काल त्याच्या बेडरूममध्ये येताना नाही आले का, असाच आता प्रश्न पडलेला त्याला. एका सुंदर स्वप्नासारखं त्याच्या आयुष्यात येऊन, तेही त्याला इतकं वेडावून आता ती तिच्या घरी राहण्याचं बोलत होती. ते बघून त्याच्या हातावरची शीरनी शीर रागाने फुगून आली. घरी कोण आहे तुझ्या? त्याने खिशात हात घालून आता तिच्यावर नजर रोखली. कोणी नाही. त्याच्या या प्रश्नावर शब्द अडखळले तिचे. मग कोणी येणार आहे का? यावेळी त्याच्या प्रश्नांनी त्याच्या नजरे इतकीच धार पकडली. अहो, हे काय बोलताय तुम्ही? कोण कशाला येईल? आई तर हॉस्पिटललाच आहे ना? सियाला त्याच्या अशा विचित्र प्रश्नांनी कसं तरी झालं. तो आपल्याला चुकीचं समजतोय ह्या विचारानेच तिचे डोळे पाणावले. Still you want to go? त्याने एकेका शब्दावर जोर देत त्याचा जबडा आणखी घट्ट कसला. काहीही झालं तरी तिच्या समोर आता त्याला काहीच रिॲक्ट करायचं नव्हतं. अहो, मी इथे कसं? त्याचा राग बघता तिच्या हातापायाला क्षणात घाम सुटायला लागलेला. पण त्यातही त्याने एकदा तरी हक्काने थांबवावं असं वाटलं तिला. त्याने त्याच्याकडून थोडं तरी एक्सप्रेस व्हावं अशी आशा बाळगून बसलेली ती. Only answer to my question, damn it. आत्ता मात्र तो चांगलाच चिडला. जी सकाळ त्याची आत्तापर्यंत सर्वात बेस्ट वाटत होती, तिच्या एका निर्णयावर त्याच्या सर्व आनंदावर जणू विरजणच पडलेलं. भावना एक्सप्रेस करणं त्याला इतक्यात काय कधीच जमणार नव्हतं. लहानपणापासून असाच तर होता तो, एकदम एकटा आणि निर्विकार. त्याने कधीच स्वतःच्या गोष्टींसाठी कोणासमोर अप्रोच केलंच नव्हतं. त्यात त्याच्या डॅड नंतर आलेल्या सर्व परिस्थितीने तो लवकरच जबाबदार आणि तितकाच कठोरही झाला होता. झाला होता म्हणण्यापेक्षा या जगानेच त्याला इतकं निर्दयी बनवलेलं की स्वतःच्या हृदयाला त्याने तिथेच मारून टाकलेलं. पण निदान आयुष्यात पहिल्यांदा झालेल्या प्रेमाने तरी आपल्याला समजून घ्यावं हीच तर अपेक्षा होती त्याची. मग यस्टरडे माझ्या बेडरूम मध्ये का आली? मला मला तो रागात काही चुकीचं बोलून जायच्या आधीच त्याने त्याचे शब्द आवरत तिच्याकडे पाठ फिरवली. पहिल्यांदा स्वतःच्या रागाला इतकं सहन करत असल्याने त्याच्या अंगाची नुसती आग आग होत होती. वर त्याचं शरीर कमालीचं थरथरतही होतं. अहो, त्याच्या चिडण्यावर तिचे डोळे टचकन भरले. तसं त्याने केसात हात गच्च रोवत मनातच राग दाबत डोळे मिटले.
आणि स्वतःला पूर्ण शांत करत एक नजर तिच्याकडे पाहिलं. Do whatever you want, but remember one thing clearly. जर तुझ्याही कोणत्या डिसिजनने तुला थोडं जरी हर्ट झालं तर मी तुलाही सोडणार नाही. अग्नेय तिच्या समोर बोट नाचवत तिला वॉर्न करून मोठे मोठे श्वास घेत रागातच तिथून निघून गेला. पण ती ती मात्र त्याला बघतच राहिली. नक्की कोणत्या पद्धतीचं प्रेम होतं हे, ज्यात तिलाही तिच्यावर अधिकार दिला नव्हता त्याने. आत्ता ती त्याची होती म्हटल्यावर तिच्या श्वासांवर, मनावर, हृदयावर इतकंच काय तर तिच्या शरीरावरही फक्त आणि फक्त आता त्याचाच हक्क होता. आणि जर ह्याच्यामध्ये ती स्वतः येत असली तर तो तिलाही बक्षणार नव्हता हे मात्र नक्की. त्याचं तिच्यावर इतकं प्रेम होतं की त्याची वाईल्ड आणि पझेसिव्हनेस नेक्स्ट लेवलची होती. आणि ह्याच प्रेमाला हाताळताना सिया भरडून निघणार होती यात काहीच शंका नव्हती. शेवटी रावण होता तो, तेही राक्षस रूपी रावण. सुवर्णा, तुझा तो गुणी रावण घरी आहे का? आजीबाई तर हृदयावर हात ठेवून भीत भीतच सगळीकडे कानोसा घेत टेबलवर येऊन बसल्या. इतकीच त्याची भीती वाटते तर ही बाई त्याच्या नादी लागतेच का तेच कळत नाही. आज डायनिंग टेबलवर खूप कमी वर्दळ होती. रमेश आणि देविका त्यांच्या कोणा कलिगच्या फंक्शनसाठी मॉर्निंगलाच पुण्याला गेलेले, तर आरव बाबा अजून तरी प्रकटले नव्हते. बाकी आजी, सुवर्णा, नित्या आणि सिया फक्त तिथे हजर होत्या. आजी, काल भाई काही बोलला नाही म्हणून आज लगेच तू परत फुटायला लागलीस. नित्या हसतच कॉफीचा कप तोंडाला लावत तिच्या नौटंकी आजीकडे बघत बोलली. काल अग्नेय घरी असल्याने म्हातारीच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. इतकंच काय, भीतीने हा मोटू उंदीर त्याच्या बिळातून म्हणजेच रूममधूनही बाहेर आला नव्हता. आणि आज बघा, म्हातारीचं परत तोंड सुटलंय. तू तू गप ग कार्टे, तुझ्यासारखं मी काय त्याला घाबरत बिबरत नाही. ते तर काल सकाळनंतर तो परत दिसलाच नाही म्हणून मी फक्त विचारतीये. आजीची बोलताना जीभ परत वाहत सुटली असली तरी नजर मात्र घाबरून लिफ्टकडेच होती. जणू तो लिफ्टमधून आला तर ही नाजूक कडी लगेच पळतच सुटणार होती. पण त्या अडकलेल्या खुर्चीतून निघायलाच तिला 10 लोकांची मदत लागेल त्याचं काय.
आई, अहो तो सकाळीच ऑफिसला निघून गेलाय. काल घरूनच काम करत होता, मग आज काय तो आपल्या हाती लागणार नाही. तो आणि त्याची कामं. कधी सुखाने झोपला तरी असेल का माझा लेक? सुवर्णा हातात सुस्कारा टाकत नाराजीतच बोलल्या. तो काही न खाता गेल्यामुळे त्यांचा आईचा जीव कळकळत होता, पण त्या खडूसाचा रागच तसा तर कोण काय करणार ना. सिया बाळा, बरं वाटतंय ना आता? अग्नेय नाही बघून आजी आता आकसलेलं अंग चेअरवर पसरून पुरत्या निवांत झाल्या. त्यांनी नित्याच्या बाजूला चमचा प्लेटमध्ये फिरवत कुठल्या तरी विचारात हरवलेल्या सियाला हाक मारली, पण ती ती तिच्या विचारात इतकी हरवलेली की तिने त्यांचं ऐकलंच कुठे होतं. तिला असं हरवलेलं बघून सुवर्णा आणि आजींनी एकमेकांकडे पाहत मग नित्याकडे पाहिलं. तर मला काहीच माहीत नाही. या आविर्भावात नित्याने खांदे उडवत मान हलवली. सिया राणी, सुवर्णानेही तिला प्रेमाने आवाज दिला. पण छे, मॅडम तर बसल्या जागी समाधीत गेलेल्या वाटतं आणि डोक्यात अग्नेयचे विचार असल्यावर तिला तर समाधीच घ्यावी लागायची. सियाताई, अगं लक्ष कुठे आहे तुझं? मामी आणि आजी केव्हाच्या तुला आवाज देतायत. नित्याने सियाच्या खांद्यावर हात ठेवताच सिया दचकूनच भानावर आली. काय झालं? तिने घाबरून त्यांच्याकडे पाहिलं. अगं काही नाही बाळा, तुला आता बरं वाटतंय ना? सुवर्णा तिला प्रेमाने विचारताच सियाने फक्त खालीवर करून मान हलवली. सध्या तरी ती तिथे असून नसल्यासारखी होती, त्यामुळे बाकी सगळे तिला तिचा वेळ देत आपापसात बोलत होतेच की. चिडीचा गुब्बारा नित्याच्या कृपेने फोनवर कोणावर तरी चिडतच तिथे पोहोचला. मिस्टर माने, माझा मान ठेवून तरी आजच्या दिवसात ते प्रेझेंटेशन पूर्ण करा, नाहीतर या प्रेझेंटेशनच्या फाईल सोबत तुम्हीही भाई समोर मानाने हजर व्हाल. मग मानच काय तर हात आणि पायही उरणार नाही. आरव वैतागतच फोनवर बडबडत येऊन त्याच्या नेहमीच्या चेअरवर बसला. कितीही राग आला असला तरी तिच्याच बाजूला येऊन बसलेला तो. म्हणजे नक्की या मुलाच्या डोक्यात चाललं काय आहे हे तर ह्याच ह्यालाच माहीत. नित्या त्याला बाजूला बसलेलं बघून उठायला जाणार तोच त्याने रागातच त्याचा फोन टेबलवर आपटला.
तसे सगळे दचकलेच. नित्याने हळूच नजर तिरकी करून त्याच्याकडे बघितलं तर तो रागात तिलाच बघत होता. आता तुला काय झालं? घरात एकच आगीचा गोळा आहे ते पुरेसं नाही का, जे आज तूही बरसतोय? आजीने आरवकडे बघून बोलताच, काय करणार आजी, इथे लोकांना दुसऱ्यांची शांती बघवते कुठे ना? आरव रागातच नित्यावर नजर टाकत बोलतो. ते बघून तीही नाक फुगवून तेथून उठायला गेलीच होती की हिम्मतही करू नको, इथे शिस्तीत बसायचं हा, नाहीतर थोबाड फोडेन आता. आरव नित्यावर डाफरताच सुवर्णा आणि आजीने तर कपाळाला हातच लावून घेतला. एक दिवस म्हणून या डायनिंग टेबलवर ही दोघं शांतीने खाऊ शकत नव्हती. सिया तर आरवला रागात बघून हँगच झाली. म्हणजे ह्या पार्सललाही तिच्या राक्षसासारखाच राग येतो बघून तिला हसूच आलं. मी का ऐकू तुझं? माझी मर्जी, मी कुठेही बसेन, तू मला सांगणारा कोण? नित्या त्याचा हात झाडत रागातच त्याच्याकडे बघत गुरगुरली. म्हणून तुझ्या मर्जीनेच माझ्या डोक्यावर येऊन बसलीस ना? सकाळी तुझ्याशी शिस्तीत बोलायला आलेलो ना मी, पण तुला ना त्याची किंमतच नाही. तुला ह्याच अरेरावीच्या भाषेत बोललेलं कळतं. आरव तिचा राग बघून जास्तच भडकला. आज तर ह्या दोघींनी या दोन्ही भावांचं ब्लड प्रेशर हाय करायचंच ठरवलं होतं. मी सांगितलं होतं का माझ्याशी येऊन बोलायला? मी तर माझी माझी ध्यानाला बसलेली, तूच नाक वर करून तिथे आलास. नित्या सकाळचा प्रकार आठवत तिचं गालातला हसू लपवत आता शांततेत बोलली. तेच तेच तर चुकलं माझं, माझ्याच अंगात गुण म्हणून आलो होतो ना मी, पण नसतो आलो तर निदान माझं क्युटीशी भांडण तरी झालं नसतं. आरवने नित्यावर सकाळचा राग पूर्णपणे काढून घेतला. आरव, अरे का तिला उगाच त्रास देतोय? सुवर्णा न राहून मध्यस्थी करत मध्ये पडल्याच शेवटी. राहू दे ग मामी, ह्याचं ना हे नेहमीच झालंय, काही झालं तरी सगळं नित्यावरच टाकायचं. नित्या तिचे डोळे फिरवत तिचा नाश्ता करू लागते. खरं तर तिला श्रीजा आणि आरवचं भांडण आठवून हसू येत होतं, पण ती आता तो समोर असताना हसणार कसं ना, नाहीतर फटाकडा धमाक्यातच फुटला असता. पण तिच्या बोलण्याचा रोख समजताच आरव काही क्षण शांत बसला.
नित्या, आरव, तुम्ही आता लहान आहात का? काय छोट्या छोट्या गोष्टीवर भांडत असता? त्या सियाला काय वाटेल? सुवर्णा परत थोडं समजवणीच्या सुरात बोलली. आई, मला तर खूप छान वाटतंय. आमच्या घरात मी आणि आईच असायचो. ती जेव्हा घरी यायची तेव्हा तर मी कॅफेत जायचे. त्यामुळे असं खेळीमेळीचं वातावरण खूप कमी अनुभवलंय मी. सिया तिच्या आईच्या आठवणीत भरलेले डोळे हळूच पुसते. पण राणी, तुला या घरात या दोन जोकरांचा आवाज कायम ऐकू येईल. शांत बसतील तर शपथ ना. एकमेकांशी बोलू नका म्हटलं तर बोलल्याशिवाय ऐकत नाहीत आणि बोलायला लागले तर भांडल्याशिवाय राहत नाहीत. आजीने दोघांकडे बघून हताश उसासा सोडला. तसं नित्याने लगेच आरवकडे बघून मान झटकली. सियाताई, आज माझं प्रॅक्टिकल आहे म्हणून मला कॉलेजला जावं लागेल, पण मी लवकरच येईन हा. तोपर्यंत तू आराम कर. नित्या सियाला सांगून आरवकडे नजरही न बघता तिच्या रूमकडे निघून गेली. तसं आरवने रागात धुसमुसातच नाक मुरडलं. त्याच्या या रिॲक्शनवर मात्र आता सिया खळखळून हसू लागली. आरव आणि नित्याच्या नादात सिया मॅडम विसरल्या वाटतं त्यांनी त्यांच्या राक्षसाला पेटवलंय ते. मग बघूया आता पुढच्या भागात सिया अग्नेयाला कसं म्हणवतंय ते आणि अग्नेयाचा राग जाईल का ते. त्यासाठी या स्टोरीला कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक देऊन खूप साऱ्या लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.